गेले पस्तीस वर्ष एक उपक्रम साताऱ्यामध्ये आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं फुले आंबेडकर साहित्य पंचायत आणि भटकेमुक्त जमाती संघटना या तिन्ही संस्थांच्या वतीनं दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो. याच्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसचा फुले आंबेडकर साहित्य पुरस्कार हा भारतातले थोर विचारवंत डॉक्टर सुखदेव थोरात यांना यावर्षी आपण दिलेला आहे. सुखदेव थोरातांच्या संबंधी मी आपल्याला फार सांगायला पाहिजे ती गरज नाही, त्याचं कारण ते देशात आणि जगामध्ये माहीत असलेले ग्रस्त आहेत. एक अतिशय विचारवंत, प्रचंड वाचन असलेला असा हा विद्वान मनुष्य आहे. आपल्या देशाचं प्लॅनिंग कमिशन, त्याच्यानंतर यू जी सी, आपल्या मराठवाडा विद्यापीठ, असे अनेक म्हणजे ठिकाणी त्यांनी पदे भूषवलेली आहेत आणि जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. आपल्या देशाच्या खरं म्हटलं तर मी त्यांच्यासोबत या याच्यामध्ये होतो, प्लॅनिंग कमिशनमध्ये आणि यू जी सीमध्ये, दोन्ही ठिकाणी मला पर्सनली त्यांचा विद्वत्तेचा आणि व्यासंगाचा अनुभव आलेला आहे. अतिशय सभ्य आणि ज्याला इंटेलेक्च्युअल म्हणता येईल, बुद्धिवादी मनुष्य, अशा एका आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या विद्वानाला यावर्षी आपण हा पुरस्कार देतो आहोत. आणि दुसरा पुरस्कार जो आहे तो आमच्या संघटनेचे सरचिटणीस रामभाऊ जाधव यांना जीवनगौरव पुरस्कार देतो आहे. त्यांनी गेली चाळीस वर्ष भटक्यामुक्त जमाती संघटनेचं काम केलेलं आहे आणि ज्येष्ठतेनुसार त्यांना हा पुरस्कार यावर्षी कमिटीनं जाहीर केला आहे. तिसरा पुरस्कार युवा पुरस्कार आहे. तो भटक्या विमुक्तांमध्ये लिहिण्याची प्रेरणा मिळावी, अधिक लोकांनी लिहितं व्हावं आणि ज्ञानाकडे वळावं याच्या उद्देशानं याच समाजातल्या फक्त लोकांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी म्हणून हा युवा पुरस्कार आपण सुरू केला. या वर्षीचा युवा पुरस्कार हा आपण नारायण जावलीकरांना देतो. ते संघटनेचे रक्तस्थापनेपासूनचे सरचिटणीस आहेत आणि रानात आहे झुंजणारे झुंजणारे अजून काही हा ग्रंथ जो त्यांचा आहे त्याचं नुकतं प्रकाशन झालं आणि वाचकांच्याकडनं त्याचं चांगलं स्वागत होत आहे. याच अपेक्षेनं हा पुरस्कार आपण सुरू केला होता की अनेक लोकांना लिहिण्याची त्यातून प्रेरणा मिळावी आणि त्यांनी अधिकात अधिक ज्ञानाकडे जावं. या तिन्ही पुरस्कारांचं वितरण नऊ मेला दुपारी दोन वाजता आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदरावजी पवारसाहेब यांच्या हस्ते हा दरवर्षी पुरस्कार होतो. आपणा सर्वांना या पुरस्काराचं मी आत्ताच निमंत्रण देतो की आपण सर्वांनी यायचं आहे कार्यक्रमाला आणि जेवायला आहे. ते सगळ्यांना त्या दिवशी वर्षातनं एकदा सर्व पत्रकार मित्रांना मी सांगतो, सगळे येतात असं नाही, मला माहिती आहे, पण सगळ्यांनी यावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा आपण सर्वांना निमंत्रण आहे. या.